सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मेथीच्या दाण्यांबद्दल माहिती. मेथीचे दाणे हे एक औषधी गुणधर्म असणारा पदार्थ आहे. मेथीला इंग्लिशमध्ये फेन्युग्रीक असं म्हणतात आणि मेथीचं सायंटिफिक नेम किंवा शास्त्रीय नाव ट्रायगोनोला ट्रायगोनेला फोएनम ग्रॅसियम असं आहे. मेथीची भाजी जशी औषधी आहे तसेच मेथीचे दाणे किंवा मेथीच्या बिया या देखील खूप औषधी आहेत. अनेक प्रकारच्या आयुर्वेदिक औषधांमध्ये मेथीच्या बिया आवर्जून वापरलेल्या असतात. मेथीच्या बिया या पचायला कशा आहेत तर त्या पचायला हलक्या आहेत आणि त्याचे गुणधर्म उष्ण आहेत. पचायला हलक्या असल्या तरी उष्ण गुणधर्माच्या असल्यामुळे त्या घेताना तुम्ही काही नियम पाळणं हे देखील आवश्यक आहे. याबाबतची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पित्तदोष, कफदोष आणि वातदोष हे आपल्या शरीरातले प्रमुख दोष आहेत आणि मेथीचे जे दाणे आहेत ते आपल्या शरीरातील वात दोष आणि कफदोष कमी करणारे आहे, परंतु पित्तदोष वाढवणारे आहेत. त्यामुळे वाताचा कुठलाही त्रास असेल, जर तुम्हाला संधिवात, आमवात, सांध्यांचं दुखणं, सांध्यांचं सुजणं यासारखे काही त्रास असतील तर त्याच्यामध्ये मेथीचे दाणे नक्की गुणकारी आहेत. मेथीच्या दाण्यांचं पाणी पिल्याने तुमची सांधेदुखी, तुमचा संधिवात कमी होण्यासाठी मदत होणार आहे. तुम्ही या दाण्यांची पावडर केली मिक्सरला बारीक आणि तो लेप तुम्ही दुखणाऱ्या सांध्यांवर लावला तरी देखील तुम्हाला खूप छान रिझल्ट पाहायला मिळणार आहे. तुमचं सांध्यांचं दुखणं कमी होणार आहे. अशा प्रकारे मेथीचे दाणे सांधेदुखीवर खूप उपयोगी मानले जातात. यानंतर मधुमेह किंवा diabetes यासाठी देखील हे मेथीचे दाणे खूप उपयुक्त आहेत. तुमची साखरेची पातळी रक्तातील वाढलेली असेल तर ही साखरेची पातळी कमी करण्यासाठी मेथीचे दाणे हे खूप उपयुक्त मानले जातात. रात्रभर जर तुम्ही मेथीचे दाणे पाण्यात भिजत घातले आणि ते पाणी जर सकाळी पिलत तर तुम्हाला तुमची रक्तातली साखरेची पातळी कमी झालेली आढळून येणार आहे. तुम्ही एक चमचा किंवा अर्धा चमचा मेथीचे दाणे एक ग्लास पाण्यात भिजायला घातलेत आणि सकाळी गाळून जर हे पाणी पिलं, उठल्या उठल्या जर हे पाणी पिलं तर तुमची रक्तातील साखरेची पातळी कमी होणार आहे. यानंतरचा मेथीच्या दाण्यांचा गुणधर्म म्हणजे अन्नाचं पचन व्यवस्थित होण्यासाठी, पचन संस्थेबाबतचे काही आजार असतील तर ते आजार बरे करण्यासाठी मेथीच्या दाण्यांचा खूप चांगला वापर होत असतो. अग्निदीप्त करण्यासाठी, अग्निप्रदीप्त करण्यासाठी, पोटातील ज्यांना भूक लागत नाही किंवा अजीर्ण होते अशा लोकांसाठी मेथीचे दाणे खूप उपयुक्त आहेत. ज्यावेळी अन्न पचत नाही ते आपल्या पचन संस्थेत आतड्यांमध्ये साठून राहतं, त्यातून आमवाताचा त्रास सुरू होतो आणि हे साठून राहिलेलं अन्न, अजीर्ण झालेलं अन्न शरीरातून बाहेर काढण्यासाठी मेथीच्या दाण्यांचा उपयोग होत असतो. जर तुम्हाला पोटगच्च वाटणे, पोट फुगल्यासारखं वाटणे, अजीर्ण होणे, अपचन होणे यासारखे त्रास असतील तर तुम्ही मेथीचे दाणे खाल्लेत तर तुम्हाला त्याचा खूप छान रिझल्ट पाहायला मिळणार आहे. मेथीचे दाणे तुम्ही भाजीच्या फोडणीत देखील घालू शकता. भाजीच्या फोडणीत जर तुम्ही मेथीचे दाणे घातले तर आपोआपच ते मेथीचे दाणे तुमच्या भाजीमधून पोटात जाणार आहेत आणि त्याचे जे काही फायदे आहेत ते तुमच्या शरीराला मिळण्यासाठी मदत होणार आहे. काही आजारांनंतर किंवा काहींना भूक कमी लागण्याचा त्रास असतो, त्यांना भूक वेळेवर लागत नाही, भूक जास्त लागत नाही, अशा लोकांसाठी देखील मेथीचे दाणे हे खूप उपयुक्त समजले जातात. वात दोषामुळे, कफ दोषामुळे निर्माण होणारे त्वचा रोग असतील, खरुजासारखे आजार असतील, सोरायसिस सारखे आजार असतील तर या आजारांमध्ये देखील मेथीच्या दाण्यांचा खूप चांगला उपयोग होताना दिसतो. तुमच्या शरीरात जर फॅट्सचं, चरबीचं प्रमाण अधिक वाढलं असेल तर ही चरबी वितळवण्यासाठी म्हणजे तुमचं मेटाबॉलिझम रेट वाढवण्यासाठी, तुमच्या शरीरातील फॅट्सचं प्रमाण कमी होण्यासाठी मेथीचे दाणे उपयुक्त असतात. मेथीचे दाणे पाण्यात भिजवून ते पाणी जर तुम्ही पिलत तर तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे, मेटाबॉलिझम फास्ट होणार आहे आणि शरीरातील फॅट कमी करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी तुम्हाला मेथीच्या दाण्यांचा खूप छान उपयोग होणार आहे. पोटदुखीचा ज्यांना त्रास असेल त्यांनी देखील मेथीचे दाणे खाल्लेले चांगले असतात. पोटदुखीचा त्रास कमी करण्यासाठी मेथीच्या दाण्याचा उपयोग होतो. त्वचा देखील चांगली राहण्यासाठी मेथीच्या दाण्यांचा उपयोग होतो. केसामध्ये कोंडा असेल, केसाचा स्काल्प जो असतो तो जर कोरडा पडलेला असेल, कोंडा होत असेल, केस खूप गळत असतील तर या विकारांवर देखील मेथीचे दाणे हे खूप उपयुक्त समजले जातात. तुमच्या त्वचेसाठी, केसांसाठी मेथीचे दाणे हे खूप फायदेशीर आहेत. डिलिव्हरी नंतर ज्यावेळेस बाळाचा जन्म होतो त्यावेळी आईला मेथीचे लाडू करून दिले जातात, कारण जे ही मेथीचे गुणधर्म आहेत की ज्या गुणधर्मांमुळे आपल्या कुठल्याही ज्या जखमा असतात त्या भरण्यासाठी मदत होत असते. सिझेरियनची तुमची काही जखम असेल तर ती भरण्यासाठी मदत होत असते. तसेच अंग दुखत असतं, सांधे काही दुखत असतात तर प्रेग्नन्सी नंतर दूध वाढण्यासाठी देखील या मेथीच्या दाण्यांचा खूप छान उपयोग होतो. त्यामुळे मेथीचे लाडू हे गरोदर महि गरोदर महिलांना किंवा डिलिव्हरी झाल्यानंतरच्या स्तनदा मातांना आवर्जून दिले जातात.
अशा प्रकारे मेथीची भाजी आणि मेथीचे दाणे हे आयुर्वेदीय दृष्ट्या औषधी मानले जातात. त्यामुळे मेथीच्या दाण्यांचा समावेश, मेथीच्या दाण्यांचं पाणी याचा समावेश तुमच्या आहारामध्ये नक्की करा. मेथीचे लाडू देखील तुम्ही बनवून खाऊ शकता. अशा प्रकारे आरोग्यासाठी मेथीचे दाणे खूप फायदेशीर आहेत. असेच आयुर्वेदीय माहिती देणारे व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.